कर्तव्यनिष्ठा. जीवनात प्रत्येकजण काहीतरी मिळवण्याच्या उद्देशाने काम करतो. यश, पैसा, प्रसिद्धी याची अपेक्षा असते. परंतु जेव्हा आपण फळाची अपेक्षा ठेवून काम करतो, तेव्हा ते पूर्ण न झाल्यास निराशा येते. श्री स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला निष्काम कर्माचा आणि कर्तव्यनिष्ठेचा मार्ग दाखवते. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या कर्तव्यनिष्ठेचे आणि फलाची आस न ठेवता काम करण्याचे पर्व आहे. स्वामी नेहमी सांगतात, कर्म कर, पण फळाचा विचार माझ्यावर सोपव. नवे पर्व, कर्तव्यालाच परमार्थ माना. या नव्या पर्वात आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की आपले कर्तव्य हेच आपला धर्म आणि तोच आपला परमार्थ आहे. कर्म हेच पूजन. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी, घरात किंवा समाजात जे काही करत आहात ते स्वामींचे पूजन आहे या भावाने करा. तुमचे काम पूर्ण प्रामाणिकपणाने आणि निष्ठापूर्वक करा. हे निष्ठावान कर्मच तुम्हाला स्वामींच्या कृपेसाठी पात्र ठरवते. फळाची आस सोडा. तुमच्या मेहनतीचे काय होईल याचा विचार करणे सोडून द्या. फळ देणे किंवा न देणे हे स्वामींच्या हाती आहे. जेव्हा तुम्ही फळाची आस सोडता, तेव्हा तुमच्या कामाचा तणाव दूर होतो आणि कामात खरा आनंद मिळतो. परिणाम सकारात्मकच. तुम्ही जर निष्काम भावाने आणि सत्य मार्गाने काम करत असाल, तर त्याचे परिणाम नेहमी सकारात्मकच मिळतात. भले ते लगेच दिसणार नाहीत, पण योग्य वेळी स्वामी तुमच्या कष्टाचे फळ नक्कीच देतील. सबुरी ठेवा.